सकाळी सकाळी काय मस्त्या चालू आहे तुमच्या? कुठे गेली ती माऊ? माऊ ते बाय. का ग, सकाळी सकाळी काय मस्त्या चालू आहे तुमच्या? हा हा मामा, का भूक लागली तुला? मग तिच्या संग कशाला मस्त्या करतो माऊ? शांताबाई हो. का का बाबू, भूक लागली तुला? बाबूला हा आले आले तिच्या संग कशाला मस्त करतो दादू तू? हा, आधी खायला देऊ, आधी खायला देऊ तुला. हा, मग बोलू. हा, मस्त नाही करायचे ना मग. हा, शाणेवाणी वागायचं. हा, शाणेवाणी वागशील ना? का बाबू? बाबू, मस्त्या करशील का? आता झोपायचं? हा, अच्छा, खुर्ची झोपायची तुला? हा, हे बाबू, बघा कसे आरामशीर झोपत्या, एक खुर्चीवर एक तिकडं त्या खुर्चीवर. त्यांना स्पेशल स्पेशल रूम आहे. हा, स्पेशल स्पेशल रूम आहे ना बाबू? एक इकडं एक तिकडं. डमुले.